नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे आयुर्वेदामधून आपल्याला मिळालेली एक अशी पद्धत आहे किंवा एक प्रक्रिया आहे जी आपला पूर्ण आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत होते. सकाळची ही एक पद्धत, एक हॅबिट जर तुम्ही मेंटेन केली तर तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होते. तर आज आपण बोलणार आहोत Oil Pulling बद्दल. आयुर्वेदामध्ये याला कवल किंवा गंडूश असं म्हटलं जातं. तर पूर्वी हे दात स्वच्छ करण्यासाठी वापरलं होतं. जे आपल्या तोंडामध्ये बॅक्टेरिया असतात, बॅड बॅक्टेरिया असतात, ते कमी होण्यासाठी, आपल्या तोंडाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, इंटरनल आरोग्य चांगलं राहण्यासाठी ही पद्धत वापरली जात होती. तर त्याचबद्दल बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण पाहणार आहोत Oil Pulling सायंटिफिकली आपल्या बॉडीवर कसं परिणाम करतं, तसेच त्याचे फायदे काय आहेत आणि ते कशा प्रकारे केलं जातं, त्याच्यासाठी कोणतं ऑइल आपण वापरलं पाहिजे आणि कोणी काळजी घेतली पाहिजे हे पाहणार आहोत. आपल्या तोंडामध्ये लाखो बॅक्टेरिया असतात, त्याच्यामध्ये काही वाईट बॅक्टेरिया असतात तर काही चांगले बॅक्टेरिया असतात. तर आपल्याला आपल्या तोंडातील जे वाईट बॅक्टेरिया असतात, जे आपल्या बॉडीसाठी हार्मफुल असतात, असे बॅक्टेरिया ज्याच्यातून कॅव्हिटी निर्माण होते किंवा हिरड्यांना त्रास होतो, दातांना त्रास होतो किंवा दात किडणे यासारखे प्रॉब्लेम होतात, तर अशा वेळी बॅड बॅक्टेरिया घालवण्यासाठी आपण Oil Pulling चा वापर करू शकतो. तर हे कसं काम करतं, तर ऑइलमध्ये जे लिपिड्स असतात ते हे बॅड बॅक्टेरियांना अट्रॅक्ट करून घेतात. जे ऑइलमध्ये लिपिड्स असतात त्या लिपिड्समध्ये मिक्स होतात, ते अट्रॅक्ट केले जातात, त्याच्यात एकत्र होतात आणि ते त्याच्या तेलातून ते बाहेर पडतात. त्यामुळं जर आपण रेग्युलरली Oil Pulling केलं तर आपल्या बॉडीमधले, आपल्या तोंडातले बॅड बॅक्टेरिया आहेत जे आपल्या बॉडीसाठी हार्मफुल आहेत, असे वाईट बॅक्टेरिया आहेत, ते तेलातून बाहेर पडतात. तर ही प्रक्रिया कशी करायची आहे हे पाहूया. आपण आपण खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल घेऊ शकतो. आयुर्वेदानुसार तिळाचं तेल बेस्ट आहे, पण आपल्याला सहज उपलब्ध होणारं खोबरेल तेल आपण वापरू शकतो. त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे फायदे आहेत, त्यामुळं खोबरेल तेल वापरलं तरी चालतं. तर एक चमचा तेल आपण तोंडात घ्यायचं आहे आणि ते पूर्ण तोंडात फिरवायचं आहे, गिळायचं नाही अजिबात. तोंडात एक तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही पाच मिनिटापासून ते पंधरा मिनिटापर्यंत किंवा अजून कॅपॅसिटी हळूहळू तुम्ही वाढवू शकता. तर सुरुवातीला तुम्ही पाच मिनिटं ते तोंडात फिरवायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही ते थुकून टाकायचं आहे. त्यानंतर कोमट पाण्याने चूळ भरायचे आणि त्यानंतर थोड्या वेळाने ब्रश करायचं आणि त्यानंतर तुम्ही एक अर्ध्या तासाने काहीही खाऊ शकता. तर नक्कीच तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये हे ॲड करा आणि तुमचं आरोग्य हेल्दी राहा. तर तुम्ही फायदे ऐकून नक्कीच तुमच्या रुटीनमध्ये हे ॲड करा. पहिला फायदा आहे तोंडाची स्वच्छता राहते.
पूर्वी लोक हे तोंड स्वच्छ करण्यासाठी तेव्हा ब्रश, कोलगेट ह्या गोष्टी अवेलेबल नव्हत्या, तर तेव्हा तोंड स्वच्छ करण्यासाठी Oil Pulling ची मेथड वापरत होते. आणि फक्त तोंड स्वच्छ होणं एवढंच याचा हेतू नव्हता, तर त्याचे खूप सारे फायदे होते. तर पहिला फायदा म्हणजे तोंडाची स्वच्छता होते. तोंडाची स्वच्छता होते, हिरड्यांचं आरोग्य चांगलं राहतं. तोंडात जर दुर्गंधी येत असेल तर ते कमी येतं. तोंडातील बॅक्टेरिया जे बॅड बॅक्टेरिया आहेत ते कमी होतात. दुसरा फायदा म्हणजे शरीर आपलं डिटॉक्स होतं, कारण आपल्या तोंडातूनच सगळं आपल्या बॉडीमध्ये जात असतं. त्यामुळे जेव्हा आपल्या तोंडातले बॅक्टेरिया कमी होतात तेव्हा ॲटोमॅटिकली आपली बॉडी डिटॉक्स व्हायला चालू होते. तिसरं म्हणजे त्व त्वचेसाठी फायदेशीर, कारण जर आपल्याला पिंपल्स, ॲक्ने वारंवार येत असतील तर Oil Pulling केल्यामुळं आपल्या बॉडीतील जे बॅड बॅक्टेरिया आहेत ते निघून जातात आणि त्याच्यामुळे आपली स्किन ग्लो होण्यासाठी मदत होते. तुम्हाला जर पिंपल्स, ॲक्ने जास्त प्रमाणात येत असतील तर तुम्ही ही पद्धत वापरून बघा. चौथं म्हणजे पचन सुधारते, कारण आपल्या तोंडातील जे बॅक्टेरिया आहेत त्यांचं आरोग्य चांगलं होतं. जे चांगले बॅक्टेरिया आहेत ते वाढायला चाल लागतात आणि बॅड बॅक्टेरिया निघून जातात आणि त्याच्यामुळे आपलं पचन चांगलं होतं. तसेच आपलं जर तुम्हाला अम्लपित्त, अपचनचा त्रास होत असेल तर तो कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. हे एवढे फायदे झाले तर याच्याबरोबर पूर्ण आरोग्य चांगलं राहण्यासाठी सुद्धा हे कारणीभूत ठरते. तर काळजी कोणी घेतली पाहिजे? तर गर्भवती स्त्रिया किंवा लहान मुलांनी हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेतलं केलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण Oil Pulling करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्या तोंडातले बॅक्टेरिया, जे बॅड बॅक्टेरिया आहेत ते मिक्स मिक्स झालेले असतात, त्यामुळं ते तेल अजिबात गिळायचं नाही आहे, ते थुकून टाकायचे. तर नक्कीच Oil Pulling ची मेथड तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये ॲड करा आणि हेल्दी राहा. व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटत असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.